परिणाम होत नाही. त्यानंतर त्याला पंधरा ते वीस मिनटं ही बांधावरची जीवाणूयुक्त माती, मुठभर बांधावरची जीवाणूयुक्त माती घ्यावी, ती आपल्याला जीवामृतमध्ये टाकायची आहे. जीवाणूयुक्त मुठभर माती टाकल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित पंधरा ते वीस मिनटं क्लॉकवाईज ढवळायचे, बुडापासून गोल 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 फिरवून. अशा प्रकारे हे जीवाणूचं विरजन क्लॉकवाईज ढवळायचं आहे, जोऱ्यात वेगामध्ये ढवळायचं, बुडापासून ढवळलं गेलं पाहिजे हे मिश्रण.
आज शूटिंग बिटिंग नको.
पंधरा ते वीस मिनटं चांगल्या प्रकारे ढवळून याला आपण पाठाच्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे. या द्रावणामध्ये अशा तऱ्हेनं असंख्य जीवाणू आपण तयार करत आहोत. जीवाणूचं हे विरजन आहे. अठ्ठेचाळीस तास सावलीमध्ये ठेवल्यानंतर याच्यापासून याच्यात कोट्यावधी जीवाणू तयार होतील आणि मग हे मिश्रण गाळून सोळा लिटरच्या फवाऱ्यात एक लिटर याप्रमाणे आपल्या पिकाला आपल्याला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे एका एकरासाठी हे दोनशे लिटरचं पर्याप्त आहे आणि यातलं फवारून झाल्यानंतर बरंच जीवामृत उरतं, ते मल्चिंगद्वारे किंवा आपल्या ठिबकद्वारे किंवा बादलीमध्ये घेऊन प्रत्येक झाडाच्या बारा वाजता पडणाऱ्या सावलीभोवती हे जीवामृत आपल्याला टाकायचं आहे जमिनीवर आणि सगळी आपली जमीन ह्याच्यामुळे जीवाणूयुक्त होणार आहे. जीवाणू जीवाणूंची संख्या आपल्या जमिनीत वाढणार आहे आणि ह्याचे फायदे आपल्याला लवकरच आपल्या पिकावर दिसून येतील. ही झाली जीवामृतची सुभाष कृषी ऋषी सुभाष पाळेकर यांनी सांगितलेली जीवामृतची कृती. धन्यवाद.